भिवंडी तालुक्यातील भादवड टेमघरपाडा वार्ड क्रमांक तेरा मधील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात स्ट्रीट लाईटचे भूमिपूजन समारंभ सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सहकार्याने शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष सुभाष माने यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना उपशहर प्रमुख श्रीनाथ पाटील यांच्या अथक प्रयत्नाने दहा लाखाच्या निधीतून पंचवीस स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवण्याचे काम सुरू करण्यात आले. यावेळी स्थानिक रहिवाशांनी श्रीनाथ पाटील यांचे स्वागत सन्मान केले आहे. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख श्रीनाथ पाटील यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ भूमिपूजन समारंभ करण्यात आले. यावेळी भूमिपूजन समारंभासाठी शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुंदर नाईक, संजय कापूकर, रोहित बालाराम चौधरी, श्री वाहतूक सेनेचे विभाग प्रमुख शहर अध्यक्ष गजेंद्र प्रभाकर गुलवी, प्रदीप पाटील आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते.
त्यांनी मला सव्वा कोटी रुपयाचा निधी आपल्या प्रभागासाठी दिलं. त्याच्यातून आपण समर्थ व्यायामशाळा तयार तयार केली वीस लाखाची. जी अत्याधुनिक यंत्रसामुग्री आहे, ए सी आहे, इतर गटर कार्यक्रम, गटराचे गटर पेवर ब्लॉकचे कामं आपल्या गावात झालेली आहेत. शेवटचं जे काम आता आहे हे मैदानामध्ये संपूर्ण तरुणांचं जे क्रिकेट प्रे क्रिकेटवर प्रेम करतात त्यांची इच्छा होती की कमीत कमी मैदानाच्या भोवती रात्री आणि सकाळी जे मॉर्निंग वॉकला किंवा रात्री जे जेवल्यानंतर येतात त्यांना उजेड असावा म्हणून मी साहेबांकडे मागणी केली की मला दहा लाखात दहा ते पंधरा लाखात अमाऊंट इथे लागणार आहे मैदानासाठी आणि तात्काळ त्यांनी ती मंजूर केली. त्याबद्दल साहेबांचा धन्यवाद. इथे फ्लड लाईटची पण व्यवस्था आहे, थोड्या दिवसात होणार आहे. परंतु महत्त्वाची फ्लड लाईट कसं क्रिकेटच्या सामने असतील त्यावेळेसच पेटतात, परंतु स्ट्रीट लाईट ही ही रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम पेटेल त्या संकल्पनेतून आपण स्ट्रीट लाईट घेतलेली आहे. बुवा साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत की इथे दोन पाच फ्लड लाईट इथे लाव लावणार आहेत ते पण. आणि विशेष म्हणजे प्रेक्षक गॅलरी जी आहे नवीन जी तयार होते त्यासाठी मी मागच्या महिन्यात एक जूनला आपले आमचे बंधू विजय पाटील यांच्या बड्डेला बड्डेच्या दिवशी जाहीर केलं होतं की आपल्या गावचे एक खेळाडू नावाजलेले त्यांनी भिवंडी तालुक्यात भिवंडी तालुक्यात नाही महाराष्ट्र राज्यामध्ये नाव न जमवलेला आहे. वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक यांच्या नावाने प्रेक्षक गॅलरी व खेळाडू गॅलरी होणार आहे. लवकर लवकर या मैदानाचा कायापालट होईल. मी सर्व खेळाडूंच्या समोर सांगतो की तु तुम्ही पुढल्या वर्षी जी पिच जे तुम्हाला दरवर्षी बनवायला लागते, तुम्ही सांगाल कॉन्क्रीटची की डांबरी, तुम्हाला बी टी पी एल सामन्याच्या पूर्वी ती तयार मिळेल याचं मी आश्वासन देतो.
छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडवर आमचे गावचे समाजसेवक, उपशहर प्रमुख श्री श्रीनाथ पाटील यांच्या माध्यमातून सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून आज जो निधी आणलेला आहे, कमीत कमी मला वाटतं दहा लाखाचा निधी आहे. दहा लाख दहा लाखाचा निधी या ग्राउंडच्या स्ट्रीट लाईटसाठी आज उपलब्ध झालेला आहे आणि या स्ट्रीट लाईटचं भूमिपूजन आज सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते आज होत आहे. मनाला आनंद झाला. गेल्या अनेक वर्षात या ग्राउंडवर स्ट्रीट लाईटची उपलब्धता नव्हती, परंतु त्या श्रीनाथ पाटील याच्या प्रयत्नाने आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आज हा निधी मिळालेला आहे. आणि नक्कीच या ग्राउंडवर या ग्राउंडवर खेळाडूंना रात्र खेळ खेळता येईल, क्रिकेट खेळता येईल आणि हा ग्राउंड प्रकाशात झळकून निघेल अशी मला आशा आहे. आणि हा आजच्या श्रीनाथ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा कार्यक्रम कार्यक्रमात एक प्रकाशाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या पूर्व पुढील आयुष्य हे प्रकाशमान होवो आणि टेमघरपाडा, भादवड, टेमघर या सर्व खेळाडूंना इथे प्रकाशात खेळण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि ग्रामस्थ मंडळ टेमघरपाडा, भादवड, टेमघर यांच्यातर्फे श्रीनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि पुढील आयुष्यात त्यांनी जे स्वप्न बघितलेलं असेल ते या प्रकाशात उजळून निघावे असे माझी त्यांना शुभेच्छा असेल.
गावाच्या विकासासाठी श्रीनाथ अंकल असो, मी स्वतः असो किंवा इतर कोणी असो, कोणीही निधी कुठूनही आणतो किंवा कुठूनही, पण गावाचा विकास होतो हा एक महत्त्वाचा विषय आहे. नक्कीच की जेवढे जेवढे जिथे जिथे गावाचा विकासाचा विषय येईल तिथे तिथे नक्कीच आम्ही लढू आणि निधी तो खासदार निधी असो, आमदार निधी असो किंवा मुख्यमंत्री यांच्या फंडातला निधी असो, नक्कीच आणण्याचा प्रयत्न करून गावाचा सुधारणा करू. आणि नक्कीच आज अंकलने इथे स्ट्रीट लाईट लावून आज ज्या ग्राउंडवर चमचमाट आणला आहे त्याला नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये लवकरात लवकर अजून ह्या दोन तीन गॅलरी वाढवून आणि चांगल्या प्रकारे ग्राउंड बनवण्याची एक भिवंडी शहरामध्ये चांगला ग्राउंड होईल याची आम्ही नक्कीच प्रयत्न करत राहू. आणि असंच श्रीनाथ अंकलला शुभेच्छा देतो की असेच पुढे पुढे राहा, आम्ही तुमच्या सदैव तुमच्या पाठीशी आहोत आणि गावचा विकास हा आमचा ध्यास. एवढे बोलून मी आज शब्द संपवतो.